चल बाई, गोळी घेतली आता डोक्याची, झोपून घेते. हे बी येतील आता नाईटवरून. झोपते बाई, दार उघडच ठेवते, मग करीन स्वयंपाक पाणी मारते, झोपते आता. लईच डोकं उठलं बाई, काय करू. झोपते बाई, खाली झोपते आता. हे देवा, हे बाई ग.
मारतोस कुठे गेले ठके? नाही, आज आहे ना जरा लय दारू पाहिजे आपल्याला येडवाणी. घर आलं वाटतं, आपलंच घर आहे. चला आता झोपतोस बस. झोपलो वाटत आज.
काय हो, आले काय तुम्ही कामावरून? हम्म ऐ, आज काय करू राहिले इकडे सारखा ना? चहा बी घ्यायचा आहे का तुम्हाला? मारे ना लई डोकं उठले बाई, मला झोपू द्या थोडा वेळ, मग करते तुम्हाला चहा मी. मोन्याचे पप्पा, अहो इकडे सरकार मोन्याचे पप्पा, मीच तिकडे सारखं ते.
गजरे,
औ.
ओय गजरे, कुठे आहे तू?
काय हो? हे काय झोपले ना तुम्ही?
हा?
का पण माझ्या जवळ उभे असताना एवढे जोर जोरात गागू राहिले?
अय, हे कोण आहे? अय गजरे, उठे उठे, अय उठ उठ, हे कोण आहे?
हा काय हो?
याला गाड घेऊन झोपली?
हे बाई, हे कोण आहे?
शिरप्या, अय शिरप्या, गजरे, अय गजरे, काय चालू माझ्या पाठी माग?
हे बाई, मला काय माहिती हे कोण आहे? हे अहो, मी गोळी घेऊन झोपेल होते, मला वाटलं तुम्ही आले.
कायची गोळी घेऊन झोपली?
डोक्याची गोळी नाही हो, डोक्याची गोळी खाली मी हा, आणि मला वाटलं तुम्हीच कामावरून आले.
म्हणजे आता तू गोळ्या घेऊन माणसाला बोल राहिली घरी? हा.
बाई, एकच काय आले इड घरामध्ये?
अय शिरप्या, शिरप्या, अरे हे कस काय आलं? याला का बरं घेऊन झोपली तू?
अहो दरवाजा उघडा आहे.
अरे अय अय
ही बाई, अहो हे पिएला असं याचा घर नंबर चुकला, शेजारचे त्यांच्या घरात जायचं तर आपल्या घरात घुसलं.
शिरप्या, ये बाबा, अरे आपलं वाशीवर राहिला.
ये बाई बाई बाई, मा पहिले डोकं उठलं.
ए नक्की नक्की तू आला का? तू बोलव त्याला.
नाही हो बाई, त्याचे त्याचं आलं घरामध्ये, मी झोपेल होते, मला वाटलं तुम्हीच येऊन झोपले माझ्याजवळ.
तेच ते आलं. आईची गजर तुझी शिका तुला काय झालं माझ्या भाई?
अहो नाही ना, तुमची शपथ, तुमची शपथ, तुमची शपथ, तुमची शपथ, मला वाटलं तुम्हीच आले.
सांग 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 पटकन, मी बॉक्सून टाकील. अय उठे उठे, अय ठेवा.
थांब थांब.
थांब का पण राहिला तो.
नाही नाही, मला नाही माहिती खरं. तुमची मोन्याची शपथ, मोन्याची शपथ, मला वाटलं तुम्ही कामावरून आले.
तू सांग बर का, तू सांग बर का, मी डायरेक्ट गळा घसरून टाकली डायरेक्ट.
अहो या बाना डोकं बांधून झोपले मी, डोक्याची गोळी घेतली, मला वाटलं तुम्हीच आले, तरी मी तुमच्याशी हे बोलू राहिले का म्हणलं मोन्याचे पप्पा मी तुम्हाला चहा करते, थांबा, मा डोकं उठलं.
सोडणार नाही, सोडणार नाही. या बाय, तू खरं सांग बर का,
तरी मी म्हणले ते का बोला ना, ते आल्यापासून असंच झोपेले, मला काही माहिती नाही, मोन्याची शपथ.
तू आला कस काय?
अहो मला काय माहिती दार उघडं होतं.
नाही इतक्या दिवस म्हणजे मी कायम कामावर जातो, तू ये धंदे करते का पाठी माग?
अहो त्याला सूद तरी आहे का?
हा नाही, तू आला कसं देवा ते सांग मला.
सूद आहे का त्याला? आता मला काय माहिती तो कस काय आला.
तो नाही सुधीत, पण तू सुधीत आहे ना.
अहो मी सुधी ते पण मग गोळी घेऊन झोपले होते, डोकं दुखू राहिलं माझं, मला काय माहिती.
तू खरं सांगते ना, खरं सांगते नाही.
नाही नाही, तुम्ही त्याला विचारा लागलं तर तुम्ही त्याला विचारा बाई, आहे का त्याला सूद आहे का पा?
आई शिरपी, आई आई उठा.
नाही झोपू दे.
आईचा तू करतेस का?
काय झोपू मा मा घरात झोपलो, तुला काय करायचं?
हट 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 हट.
मा मा घरात झोपलो, तुला काय करायचं?
तो घर शिरप्या, तू डोळे उघड बरं का, चाकू माझ्या हातात देव, मी डायरेक्ट मर्डर करून टाकील.
मी काय म्हणतो, तुमची काय दमदाटी मा घरात जाऊन ठीक आहे, इकडे सर.
अरे अय टाकी नाही ती, टाकी
ठीक आहे.
ते पा बरं, त्याचा रॉंग नंबर झाला.
नाही ती, गजरी गजरी. उठ उठ उठ, रॉंग नंबर झाला, उठ लवकर.
कुठं
तुझ्या तुझ्या घरात आहे तू प्रेमा शिस्तीमध्ये.
समय का?
हा समाय मी.
मग मा घरात का
तू माघारात का आला ते सांग पहिले.
मा बायको तो लपडे का?
तिकडं पाय तिकडं.
मा बायको तो लपडे का?
अरे माझी बायको ये.
का मा घरात घुसला तू?
अरे तुझ्या घरात नाही, तू माझ्या घरात येऊन झोपिले. शिरप्या तू उठ बर का.
पाहिलं ना, त्याला वाटलं त्याचंच घर आहे.
अरे उठ ना, काय नाही टाकू चाकू मी देऊ का झोप येते तू.
मी तुम्हाला काय म्हणले, ते तुम्हाला काय म्हणून राहिले उलट, मा बायको जवळ काय करू राहिला पा बरं, त्याचाच रॉंग नंबर झाला.
चाकू पकड आता लागल बेल रिकामला त्याला, त्या आईला जेलमध्ये जायचं काम होईल. उठ उठ इथून. काय चालू आहे तुझं? अरे तू माझ्या बायकोजवळ काय येऊन झोपला? अरे वर काय पावरला? अरे तुझ्या घराला त्या बाजूने आहे, त्या बाजूने जागा आहे, माझ्या घराला या बाजूने आहे. काय चाललं तो बावळटवानी?
मी का चुकलो का?
चुकलं म्हणजे तुला दात पाडलं का नेऊन?
मार वय समजून सांगा ना.
अहो चुकलं म्हणजे बाबाजी तुम्ही डायरेक्ट मा आतुरणात येऊन झोपले,
चुकलं म्हणजे तू डायरेक्ट तिथं येऊन झोपला?
हा
हा
तुम्ही डायरेक्ट मा आतुरणात येऊन झोपले, तुमच्या घरात जायचं तुम्ही तर तुम्ही काला एवढा मुताड प्यात्या, तुमच्यावरून लोकांच्या घरामध्ये तमाशा व्हायचं काम.
उठ, उभा राह पहिले, उभा राह तू, उभा राह पहिले.
वहिनी याला काय ते बंदोबस्त करा
कोणाचा
कोणाचा
या दरवाजाचा.
काय?
काय बंदोबस्त करायचा आज?
आता मी तुमच्यासाठी दार उघडं ठेवून झोपले ते म्हणतात बंदोबस्त करायचा.
उभा राह, उभा राह. अरे नीट उभा राह, नीट हालू नको. अरे या बाय, तू इथून पुढे ध्यान ठेव बरं, तुला शेजारचा दरवाजा त्या बाजूचा.
ते वहिनी माय चुकणे बघा ते मला माझा दरवाजा म्हणून मी गोष्ट तो दरवाजा
हा
पा बरं मा काय दोष आहे आता त्याच्यामध्ये?
सारखा ते बर.
अहो मोन्याची शपथ घेऊन सांगते.
हा
मी त्याच्या कपडे नाही वहिनी तुला कधी बोललो मी?
हा
नाही नाही नाही, कधीच नाही.
नाही आतापर्यंत नाही आला कधी घरामध्ये. हा हा माझं डोकं फिरलं तिकडं, तू डायरेक्ट तिथं येऊन झोपला ना.
मला काय वाटलं बघा मावलंच करेल. नाही नाही नाही, ती माय बहिणी सारखी तसं मी नाही त्या मापाचा माणूस.
खरं बोलतो ना?
अहो खरंच ना, मोन्याची शपथ आपल्या.
तसं काही नाही तुमच्या दोघांमध्ये ना
नाही हो, मलाच माहिती नाही बाई, मी झोपेल होते.
हं हं.
मी ना मी चुकलो, मी दारूचं नाद घुसलो तुझ्या पुढं माफ
अरे तुझ्या दारूच्या ना आता आमचा संसार मोडल लय शिरपे, असं नको करू ना.
माफ मागतो, माफी माफी.
हा तुझे गजरे इथून पुढे ना दरवाजा लावून झोपायचा.
मग ते चुकलंच ना हो खरंच मग.
नाही
हा मग अहो मला वाटलं
हा
भाऊ तसं
तुम्ही,
हा
नाही, एक काम करा वहिनी, तुमच्या दरवाजाला कलर वेगळा द्या आणि आमच्या दरवाजाला कलर वेगळा द्या.
हम्म
पण तुम्हाला सूद राहते का प्यायल्यावर कोणचा दरवाजा आहे काय
मी पेतो तो वाद नाही, मी पेतो, पण काय होतं, ते दरवाजा सारखाच कलर सारखाच, मला वाटलं त्यांना माझं घर आहे.
हं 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 हा नाही आता मी काय करतो, माझ्या दरवाजाला खुटे लावून घेतो, दोन खुटे.
हा.
म्हणजे तो आला का चाकून चाकून खुटा हाताला लागला का तो दरवाजा सोडून द्यायचा, तो दुसऱ्या दरवाजात घुसायचा.
खोटा ठोक, खोटा मोठा खोटा ठोकायचा.
हा मी खुटा लावतो दरवाजाला. हा असं दरवाजाला दोन खुट्या लावून घेऊ, म्हणजे तो चापी देऊ ना, खुटे हातात लागली का तू सोडून द्यायचा
काय बाई, एवढं माघारामध्ये तुम्ही वाद घालून दिले होते.
बरं बरं जाऊन दे वहीन, मा सभा का तुला धक्का नाही लागेल ना?
दरवाजा. हा
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, नाही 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 नाही, बळजबरी काल आदवत
नाही नाही हा नाही तर कसं, नको नको.
तू त्याला नाही, तू त्याला म्हणले तर नाही, आवळ म्हणले तर नाही ना?
घ्यायची नाही, नाही तसं काय नाही, नाही नाही, काहीच नाही,
नाही
नाही तर मग तू झोपामध्ये मला चिटकून
कसं
नाही नाही
झोपाला.
आहे बाय, काय करता काय घडला लागला म्हणजे मा हातून पाप घडला असं
हा
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, नाही नाही नाही, तसं काहीच नाही झालं बाबाजी.
वहीन, मा हात तोड, मा हातून काय घडलं असं?
जा घरी वा, घाला नेऊन वा तुम्ही.
नाही माझं तर लय डोकं फिरलं होतं, मी चाकूच घालणार होतो, तो गळ्यात चाकू मारणार होता. बरं झालं बोकसलं नाही, म्हणजे ना करता मला पाप झाला असतं ना.
किती
मी का तो मी जीवाने गेलो असतो तुम्ही आयुष्यभर जर मध्ये काढायला यायचे, बायकोचं सुख पाहायला भेटलं नसतं.
हा पण मला जन्म झाला असता. हा ना हा ना बरं
वहिनी मागून चुकलं बघा.
आपण तुमच्यामुळे आमच्या घरात केवढा वाद झाला असता. वा घरी जावा, जाऊन येऊन घाला.
भाऊ जाय तू तुझ्या घरी, जाय जाय तू तुझ्या घरी.
वहिनी वहिनी मला ना कोराची आली, मी माझी दारू ना,
आता काय बरं बरं चल.
हा तुम्ही जा घरी जा.
आणि आजपासून आहे ना दारू सुटली, नाही प्यायची, कारण दारू पाहिजे ना माणसाची सुमारे शक्ती
हा ना हम्म. नाही आता 10 रुपये पाहिलं का, मी हिलाही मारला असतं तुलाही मारला असतं काही नसतं ना.
नसतं आता.
हा
बरं समजा दारूच्या नादात मी तुझा हात टाकला असता तर काय अपराध मागून झाला असता?
हा हा नाही माझ्या तरी डोकं फिरलं असं, हात टाकेला असता ना. अरे
नाही नाही, पण तुम्ही भावाजी पिऊच नका बाई आता.
तू प्यायचीच बंद कर.
या असा रॉंग नंबर होतो,
हा
आजपासून मी दारू सोडली.
दारू काही चांगली नाहीये.
आणि ते टकवहिनीला सांग, तिला म्हणा असं असं झालं म्हणा, उद्या पुन्हा चर्चा होईल.
वैन वैन तू शपथ घेऊन सांगतो आजपासून दारू नाही. आता उद्या ना तुम्ही चला, तुमच्या हाताने मला माळ घालून द्या.
हम्म हम्म. बरं चल आपण जाऊ त्याच्या घरी जाऊ.
जा जा वा जा, तुम्ही पहिले जा, मला झोपू द्या, मला डोकं उठले.
चल चल आता गजरे इथून पुढं ना दार लावून झोपायचं बरं का.
हम्म. हा बाई.
हे बोलला खरा तसा तो माणूस पापी नाही आहे, ते दारूमुळे बिघडला
नाही हो नाही, कधी पाहत नाही तोंडा कधी पाहत नाही, बोलत नाही, वर डोळे करून.
नाही ना. नाही पाहतो आता ते माझ्यापेक्षा मोठा, त्याला मी लहानपणापासून पाहतो, थोडं बाहेर यायचं नाही ना आधी एवढा.
हा जाऊ द्या, काही नाही. चला मी बी तुम्हाला चहा पाणी करते बाई, मला डोसकं दुखत होतं, डोसकंच उतरून गेलं बाई.
चल चल स्वयंपाक बनव, हा जेवण खावण करून मग आराम करू आपण.
हा.